गोवर्धननगर तुमसर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बैठक पार पडली. आगामी निवडणुकीसंबंधित राज ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वैभव खेडकर आणि महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अखिल चित्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत गोवर्धननगर तुमसर येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेची बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीसाठी भंडारा जिल्ह्यातील सर्व तीन जागा लढविण्याची तयारी मनसेच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी मतदारसंघनिहाय सर्वेक्षण करण्यात आले असून त्याचा अहवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीत मनसेने महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणूक महायुतीऐवजी स्वबळावर लढविण्याची चाचपणी मनसेकडून सुरू झाली आहे. राज्यातील प्रमुख शहरात मनसेकडून उमेदवार दिले जाणार आहेत. त्यादृष्टीने तुमसर येथेही मनसेकडून निवडणूक तयारी सुरू करण्यात आली आहे. या बैठकीला मनसे जिल्हाध्यक्ष नितीन वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष शैलेश गजभिये, तुमसर तालुकाध्यक्ष ईशान सेंद्रे, शहर अध्यक्ष निखिल कटारे, शहर उपाध्यक्ष पुष्पक त्रिभुवनकर, शहर सचिव दीपक सराटे, विभाग अध्यक्ष जितू भवसागर, विभाग अध्यक्ष सागर शनिचरे, विभाग अध्यक्ष मनीष गुर्वे, शाखा अध्यक्ष धम्मदीप सूर्यवंशी, आशिष सांडेल, महेश इनवते, अनिल बागडे, मेहताब शेख, योगेश कुंभरे, आकाश बडवाई, कुणाल नेवारे, कुणाल मेश्राम, अंकित पोहबे, दुर्गेश कामथे, दुर्गेश लांजेवार, मनीष राणे, आर्यन शिवणकर, महेश भुरे, लोकेश लसुंदे, रोहित शिवणकर आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.